नमस्कार मंडळी, Chaitrapalavi निसर्गोपचार या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, रक्तशुद्धी किंवा शरीरशुद्धी करायची म्हणजे काय, तर शरीरातील दूषित घटक म्हणजेच टॉक्झिन शरीराबाहेर टाकणे. वेगवेगळ्या अवयवात साचलेले आणि बाहेर न पडणारे दूषित घटक कालांतराने आपली शारीरिक क्षमता कमी करतात. शरीरशुद्धी करण्यासाठी आपले रक्त खूप चांगले कार्य करते. शरीरातील दूषित घटक बाहेर टाकण्यासाठी आपले रक्त कॅरियर म्हणून काम करते. मंडळी, आपण कोणत्याही औषधाशिवाय रक्तशुद्धी आणि शरीरशुद्धी करू शकतो आणि हे काही फार अवघड काम नाही. केवळ आपल्या काही सवयी आपल्याला बदलाव्या लागतील. यासाठी या व्हिडिओमध्ये रक्तशुद्धी आणि शरीरशुद्धीसाठी एक चांगला प्लॅन सांगितला आहे, जो फॉलो केल्यामुळे शरीरातील आणि रक्तातील विषारी घटक शरीराबाहेर पडायला मदत होऊन शारीरिक आणि मानसिक आरोग्य चांगले राहायला मदत होईल. चला जाणून घेऊयात रोज हा प्लॅन कसा फॉलो करायचा आहे. मित्रांनो, पहाटे 5 वाजता उठून 2 ग्लास कोमट पाणी प्यायचं आहे. ज्या लोकांचे सकाळी जागे झाल्यानंतर लगेच पोट साफ होते त्यांनी पोट साफ करून घ्यावे. ज्यांचे पोट साफ होत नाही त्यांनी वॉकिंगला जाऊन यावे. मंडळी, यानंतर साधारणपणे 20 ते 30 मिनिटे सायलेंट वॉकिंग करणे किंवा सूर्यनमस्कार आणि प्राणायाम आणि सोबतच 5 मिनिटे ध्यान करायचं आहे. ही प्रक्रिया शरीरातील साखर आणि चरबी कमी करते आणि पेशींना ऑक्सिजन मिळतो आणि यासोबतच मनसुद्धा शांत राहते. यानंतर थोड्या वेळाने प्रातर्विधी आणि आंघोळ करणे. आंघोळ झाल्यानंतर आवळा किंवा कोरफडीचा ताजा रस पिणे, याच्यामुळे लिव्हर डिटॉक्स व्हायला मदत होते. मित्रांनो, रोज ताजे, सकस आणि हलके जेवण करायचे आहे. या काळात आंबट, तिखट आणि मसालेदार जेवण पूर्णपणे बंद करायचे आहे. मित्रांनो, जेवणानंतर ताक प्यायचं आहे. ताकामुळे पचन सुधारते आणि शरीरातील उष्णता कमी होते. मित्रांनो, दिवसभरात आपल्याला भरपूर पाणी प्यायचं आहे, कारण टॉक्झिन म्हणजेच विषारी घटक बाहेर टाकण्यासाठी पाणी ही सर्वात सोपी आणि महत्त्वाची गोष्ट आहे. मित्रांनो, हा प्लॅन सुरू केल्यापासून चहा, कॉफी, मैद्याचे पदार्थ, गोड पदार्थ आणि नॉनव्हेज पूर्णपणे बंद करायचं आहे. यामुळे पचनसंस्थेवर ताण येत नाही आणि खाल्लेले अन्न सहज पचते. मित्रांनो, संध्याकाळी जेवणाआधी 1 चमचा शतावरी चूर्ण गरम दुधात किंवा कोमट पाण्यात टाकून प्यायचं आहे. याच्यामुळे शरीरातील हार्मोन संतुलित राहतील. रात्री जेवण झाल्यानंतर शतपावली करणे आणि जेवण झाल्यानंतर साधारणपणे 1.5 ते 2 तासांनी झोपणे हे पचनासाठी अत्यंत उपयुक्त आहे. याशिवाय रात्रीचे जेवण आणि सकाळचा नाश्ता यामध्ये 12 तासाचे अंतर ठेवण्याचा प्रयत्न करा.
मित्रांनो, रोज रात्री लवकर झोपल्यामुळे आणि सकाळी लवकर उठल्यामुळे मेंदू खूप ताजातवाना राहतो. यामुळे रात्री लवकर झोपा आणि सकाळी लवकर उठा. तर मित्रांनो, हे साधे साधे बदल सर्वांनाच आपल्या रोजच्या रुटीनमध्ये करता येतात. हा प्लॅन फॉलो करणं सर्वांनाच शक्य आहे. यामुळे शरीरातील जुन्या पेशी मरून नवीन पेशी तयार होण्याची प्रक्रिया वेगाने होते, ज्यामुळे शरीर जास्त सुदृढ होते. मंडळी, हा प्लॅन तुम्ही रोज कायमस्वरूपी फॉलो करू शकता. यामध्ये कोणतेही बंधन नाही. केवळ आपल्या रोजच्या काही सवयी आपल्याला बदलायच्या आहेत. यामुळे तारुण्य टिकून राहील आणि याचे परिणाम आपल्याला खूप फायदेशीर ठरतील. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.